चप्पल घालून बोट घालून कुणी येऊ नका. हे इथल्या चप्पल घाला, तुमची चप्पल काढा. चप्पल संपल्या तर बाकीच्याने थांबा, दुसऱ्या ठिकाणी या.
ही आपल्याकडे टू डी इकोची व्यवस्था आहे याच्यामध्ये. पूर्ण हृदयाची सोनोग्राफी आपण करतो.
इथं काय ब- हे
Consulting my duty.
नाही नाही, असं काय झालं?
ते पूर्वी छोटं होतं सर.
कुणी काम केलंय?
सर, आम्ही
हा? नाही नाही, काम काम
तेच पूर्ण मी केलं सर.
त्याला स्क्रू देखील मारला नाही. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाही. कसे हो तुम्ही कामं करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळं जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे. आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात. तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू?
ठीक आहे, मी करतो.
अंडर वर्किंग आहे तर मग कशाला मला उद्घाटनाला बोलवलं?
खोटं सांगू नका. हँड हँड ओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही. मी ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
ठीक आहे. हँड ओव्हर हँड ओव्हर केलेलं इमारत आहे.
येस.
खोटं सांगू नका.
हे मी जे क- बघतो बारीक, मला हाऊस नाही.
असं सांगायचं की हँड ओव्हर झाला नाही आहे.
अजूनही फिनिशिंग कलेक्टर जरा फिनिशिंग यांनी ब- बाकी म्हणजे तसं चांगलं करण्याचा मनापासून प्रयत्न केला, पण अजून बारीक सारीक गोष्टी इथली सवयच नाही इथं कुणाला. हा, बोला बोला, काय काय हे मशीन कसलं आहे?
हृदयाची जे सोनोग्राफी
बर.
ई सी जी नॉर्मल.
हा, आपण ते हे हे लावतो छातीला आणि मग नंतर ते
आणि प्रोब आहे, दोन्ही प्रोब आहेत, अडल्ट आणि पिडियाट्रिक. लहान मुलांचं पण आपण याच्यावर टू डी करू शकतो.
खरं ना, चादर टाकताना पण ती अशी खोचून बिचून काही नाही, आपलं दिलं दिलं टाकून घ्या, या बघा फिरता पण चला. काही म्हणजे कुणाला कुठलाच इंटरेस्ट नाहीये. जो ॲक्युरेटपणा असतो, छोट्या छोट्या गोष्टी असतात, फक्त त्या जिथल्या तिथं करायच्या असतात. हो का, आता तिथं पण काहीतरी हे झालेलं आहे. इथं खाली काय झालं? इथं दिसतंय का हे? एसीच्या खाली काय आहे ते?
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हा, ते मी लावायला येतो. मला मग आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो. हे काम तुमचं नाही, जे पी डब्ल्यू डीचे कुणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, ए सी यांची कामं आहे ती.